शुभ सकाळ माझ्या सर्व ताईंना. या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी तुम्हाला माझे वडील दाखवणार आहे. हे आमचे पप्पा आहेत बघा, इचलकरंजीला राहतात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुधातील नाही तर पाण्यातील शेवयाची खीर याची रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात प्रथम मी विकतच्या शेवया आहेत पण त्या मी भाजून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. कस्टर्ड पावडरसुद्धा मी गार पाण्यामध्येच मिक्स केलेले आहे. अजिबात कोमट पाण्यामध्ये वगैरे कस्टर्ड पावडर मिक्स करायची नाही. आणि पाणी उकळलं की त्यामध्ये ती कस्टर्ड पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे उकळल्या पाण्यामध्ये. आणि त्यानंतर ज्या आपण शेवया भाजून घेतलेल्या होत्या, शेवया भाजताना तुम्ही तुपामध्ये, तेलामध्ये, कशामध्येही भाजू शकता. त्या आपण भाजून घेतलेल्या शेवया त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला साखर आणि वेलदोड्याची पूड घालायची आहे आणि तुम्हाला जे हवे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यामध्ये आवडीनुसार घालू शकता. आणि जर तुम्हाला दूध घालून खायचे असेल तर दूध घालून खाऊ शकता किंवा तशीही तुम्ही ती खीर खाऊ शकता. पण फ्लेवर एक नंबर येतो, कारण आपण त्यामध्ये कस्टर्ड पावडर घातलेली असल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. मी म्हटलं की दर शुक्रवारी आपण दुधातील शेवयाची खीर करतो, ह्या शुक्रवारी आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करून बघूया म्हणून अशा पद्धतीने मी शेवयाची खीर केलेली आहे. पण एक नंबर शेवयाची खीर झालेली होती. त्यानंतर मकर संक्रांतीनिमित्त जे आपण हळदी कुंकू करतो ते मी केलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं आज शुक्रवार पण आहे, हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. वैभवलक्ष्मीची पूजा पण केली आणि शुक्रवारी म्हटलं एक सुवासीन आपण बोलवूया, तिचा योग्य ते मान सन्मान करून. मग मी तिला त्या सुवासनीला मी ब्लाऊज पीस तसेच टॉवेल टोपी तसेच सिंदूर पेन्सिल, एक मेहंदीचा कोन देऊन ओटी भरलेली आहे आणि खीर केलेली होती. त्या ताईंच्या दोन मुली आणि त्या दोघीही आलेल्या होत्या, त्यामुळे खीर केलेली मी जास्तच. मग त्या त्यांना खीर वगैरे दिली खायला आणि त्यांना ओटी वगैरे भरून मग त्या गेल्या.
रथसप्तमी ही शुक्रवारी आल्यामुळे खूप चांगला योग आला होता, म्हणूनच मी म्हटलं शुक्रवारी आपण त्या ताईंना बोलवून त्यांची ओटी वगैरे भरूया, म्हणून मी न हळदी कुंकू ह्या महिन्यामध्ये केलेलं नव्हतं. देवांना फुले नाहीत, यांनी लिलीची फुले आणलेली होती, ती मी पाठीमागचा देठ कट करून घातलेले आहेत. खरं कोणती पण फुले असणे, पण देवांना फुले असली तरच देवपूजा बरी वाटते, म्हणजे देव पूजल्यासारखं वाटतं, नाहीतर फुलं नसली तर देव पूजल्यासारखंसुद्धा वाटत नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या देवाऱ्याची थोडी कसना झलक तुम्हाला दाखवत असते, कारण मला देवपूजा केलं की असं देवाऱ्याकडे बघतच बसावं असं वाटतं, त्यामुळे मी थोडंसं शूट करते आणि ते तुमच्यापर्यंत पण पोहोचवते. नारळाला जो ड्रेस घातलेला आहे बघा, तो मी स्वतः शिवलेला आहे. कोल्हापूर अंबाबाई मंदिरा मंदिरात असे ड्रेस विकत मिळतात, मी बघितलेले होते तिथे लावलेले, त्याच पद्धतीने मी शिवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्यांनी ड्रेस शिवताना पाठीमागे कॅनव्हासचा वापर केलेला असतो, मी काही कॅनव्हास वगैरे वापर वापरलेला नाही आहे, अस्तर लावून मी शिवलेला आहे, त्यामुळे थोडं ते असं ताट उभा राहिलेलं आहे. मला असे वेगवेगळे ड्रेस शिवायला खूप आवडतात मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मैत्रिणींनो.